बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त, शिवजयंतीनिमित्त आज Social Parner या प्लॅटफॉर्मचा शुभारंभ होत आहे. सर्वात प्रथम या प्लॅटफॉर्मला मी शुभेच्छा देतो. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पारनेर तालुक्यातील सामाजिक कार्य करणाऱ्या, परंतु सामाजिक कार्य करत असतानाही प्रसिद्धीपासून दूर असलेल्या अशा समाजसेवकांचा परिचय प्रेक्षकांना करून देण्यात येणार आहे. खरं तर ही संकल्पनाच फार चांगली आहे, कारण पारनेर तालुक्याच्या भूमीत एक समाजसेवेचा वारसा या भूमीला आहे आणि यातूनच अगदी प्रत्येक गावात कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं समाजाचं आपण काही देणं लागतो या भावनेतून काम करणारी अनेक मंडळी आहेत आणि यांना एक चांगला प्लॅटफॉर्म या निमित्ताने मिळणार आहे. खरं तर अशा व्यक्ती कधी समाजापुढं आपण काहीतरी वेगळं करतोय यासाठी कुठल्या वेगवेगळ्या माध्यमातून कधी पुढं आलेले नाहीत, परंतु त्यांच्या अशा व्यक्तींना शोधून आणि त्यांच्या कामाची दखल घेत सोशल पार्टनरच्या माध्यमातून त्यांना एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ मिळणार आहे आणि त्यातूनच त्यांच्या सामाजिक कार्यातून इतरांना, विशेषतः तरुण पिढीला एक चांगली प्रेरणा त्यातून मिळणार आहे. त्यामुळं खरंच मी या उपक्रमाचं कौतुक करतो. सोशल पार्टनरच्या संपूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.